police, न्याययंत्रणा आणि प्रशासकीय अधिकारी खिशात असल्याच्या गुर्मीत वावरणाऱ्या हणजुणा येथील एका रेस्टॉरंट मालकाला प्रशासकीय यंत्रणांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार टाळा ठोकलेले हे रेस्टॉरंट टाळा तोडून सुरू करण्यात आलं होतं. त्यामुळं प्रशासनानं ते जमीनदोस्त करून टाकलंय. हणजूण कायसू पंचायत क्षेत्रात किनाऱ्यावरील विकास प्रतिबंधित क्षेत्रात बेकायदेशीरपणे बांधकामे उभारून व्यवसाय करणाऱ्यांना दणका देत गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं ती बांधकामं तात्काळ सील करण्याचा आदेश फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये दिला होता. त्यानुसार एकशे पंच्याहत्तर बांधकामं सील करण्यात आली होती. तरीही एका व्यावसायिकानं सील तोडून रेस्टॉरंट सुरू ठेवल्याचं आढळून आलं होतं. याची गंभीर दखल घेऊन एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सी आर झेड प्राधिकरणानं हे रेस्टॉरंट जेसीबीच्या मदतीनं थेट जमीनदोस्त केले. त्यामुळे उच्च न्यायालय आणि प्रशासकीय यंत्रणांना खिशात ठेवल्याच्या गुर्मीत वावरणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.